नमस्कार. पुढील 15 तासात या जिल्ह्यात पावसाचा हाय अलर्ट. आठवड्यापासून राज्यात पावसाने चांगली हजेरी लावलेली आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. अनेक ठिकाणी अतिमुसळधार पावसाने अनेक लोकांचं देखील नुकसान झालेलं आहे. राज्यातील काही भागात पुढील 15 तासांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आज म्हणजेच 12 जून रोजी कोकणामध्ये, महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी तुरळक पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे. आज नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना हे जिल्हे वगळता संपूर्ण राज्यात पावसाचा इशारा हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग देखील सारी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. तसेच मुंबई, पुणे या ठिकाणी देखील पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मान्सून मुंबईमध्ये दाखल झाला आणि त्यानंतर संपूर्ण हळूहळू महाराष्ट्रात मान्सूनला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता मुसळधार पाऊस पडणार आहे अशी माहिती हवामान खात्याने दिलेली आहे. मराठवाड्यातील नांदेड, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे 12 जून रोजी नांदेड जिल्ह्यातील काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे 13 जून रोजी लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.